श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप घरामध्ये भरपूर धन येतं, भरपूर पैसा येतो, सर्व काही येतं, पण सुख शांती ही त्यांच्या नशिबी नसते. अगदी कालपर्यंत सर्व काही छान चालू होतं, सर्व काही व्यवस्थित होतं. अगदी घरामध्ये नवरा भरभरून त्या बायकोवरती प्रेम करत होता, दोघांचंही अगदी सुखासमाधानात परपंच चालू होता. परंतु अचानक नवरा व्यसनाच्या अधीन गेलेला आहे किंवा घरातील मुलं ही व्यसनाच्या अधीन जात आहेत किंवा घरातील कर्ते पुरुष म्हणा, वृद्ध म्हणा, कोणी पण म्हणा, अपगीच अचानक काय झालं हे माहिती नाही, पण व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत. असं बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं. अगदी सुखासमाधानाचा संसार हा अगदी रस्त्यावरती आल्यासारखा होतो. अगदी व्यसन सुटता सुटत नाही. सर्वात महत्त्वाचं जर व्यसन म्हटलं तर दारूचं व्यसन. कितीही जरी आपण प्रयत्न केला तरीही दारूचं व्यसन सुटता सुटत नाही. भरपूर असे संसार या दारूमुळे उद्ध्वस्त झालेले आपण डोळ्याने पाहिलेले आहेत आणि काही उद्ध्वस्तही होत आहेत. तर तुम्ही जर ह्या सर्वाला जर कंटाळले असाल आणि तुम्हालाही हे सर्व ही जी समस्या आहेत, ही जे दुःख आहेत, हे जर दूर करायचे असेल तर आत्ता हा जालिम उपाय निश्चित करा. त्याचप्रमाणे या उपायाने तुमच्या घरामध्ये जे काही बिघडलेले संबंध असतील ते संबंधही छान होतील. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता अट्रॅक्ट होईल, धन तुमच्या घरामध्ये स्थिर रूपाने राहील, तुमच्या घरामध्ये कधी कशाचीही कमी भासणार नाही. तुमच्या घरामध्ये अनेक चमत्कारिक बदल झालेले तुम्हाला पाहावयाला मिळतील. अनेक छान असे बदल घडताना तुमच्या घरामध्ये दिसतील. माणूस माणसामध्ये वावरताना तुम्हाला दिसेल. असा हा एकदम साधा सोपा उपाय आज मी सांगणार आहे. उपाय सांगणार आहे तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचेल. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक छोटीशी काडीपेटी. आता काडीपेटी काय 1-2 रुपयाला सहज मिळते, प्रत्येकाच्या घरामध्ये काडीपेटी असते. तर एक काडीपेटी तुम्हाला लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक निळ्या रंगाचं धागा लागणार आहे. निळ्या रंगाच्या धाग्याची जर गुंडी जी शिलाईसाठी वापरतो आपण ती घेतली तरी चालेल, किंवा उलनचा जो धागा भेटतो तो धागा जरी घेतला तरी चालेल. फक्त निळ्या रंगाचा धागा असावा एवढी काळजी मात्र निश्चित तुम्ही घ्या. तर तो निळ्या रंगाचा धागा तुम्हाला लागणार आहे. आणि तुम्हाला येथे लागणार आहे चंदनाची एक मुळी किंवा चंदनाचं छोटंसं लाकूड. तर आता पहा, बहुतेक जणांचं कसं असतं, ताई आम्हाला चंदन कोठून मिळेल, चंदन काही स्वस्त नाही. तर तुम्ही काय करू शकता पहा, चंदन तुम्ही तुम्ही एखाद्या नर्सरीमध्ये गेले तर नर्सरीमध्ये पण तुम्हाला चंदनाची जी छोटी छोटी रोपं आहेत ती 10-20 रुपयामध्ये किंवा 30-40 रुपयामध्ये सहज मिळून जातात. तर ते रोप तुम्ही घरी आणा, घरी आणून त्याची एखादी फांदी तोडली, म्हणजे छोटीशी एखादी फांदी तोडली, त्याची पानं वगैरे काढली आणि ती व्यवस्थित वाळवली, त्यानंतरनं तुम्ही हे लाकूड ह्या उपायामध्ये वापरलं तरीही चालेल. तर आता उपाय कधी कसा करायचा हे सांगत आहे, व्यवस्थित ऐका. तर हा जो उपाय आहे हा तुम्हाला शनिवारी, रविवारी किंवा बुधवारी करायचा आहे. कारण हा जो उपाय आहे हा राहू केतूशी संबंधित आहे आणि ज्याचे राहू केतू बदलतात त्याच्या जीवनामध्ये हे वादळ, ह्या समस्या, हे दुःख हे येतातच. तर आपला राहू केतू स्थिर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्याचे राहू केतू व्यवस्थित असतात, एकदम छान असतात, त्याने कमी मेहनतीमध्ये त्याला खूप छान प्रगती पाहावयाला मिळते आणि ते सर्व काही सुखात, समाधानात, आनंदात चालतं. परंतु अचानक संसार का बिघडतात? तर हे राहू केतू आपल्या कुंडलीतील जर बिघडले तर आपल्याला या समस्यांना तोंड द्यावं लागतं. अचानकपणे नोकरी जाते आणि अचानकपणे वादविवाद, अचानकपणे व्यसनं, अचानकपणे उद्योग व्यवसायामध्ये म्हणजे हे येतं, अपयश येतं. म्हणजे अनेक प्रकारच्या ज्या समस्या येतात ह्या राहू केतूंच्या बदलामुळे येतात. तर आपल्याला आपले राहू केतू स्थिर करण्यासाठी हा बदल म्हणजे हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही शनिवार, रविवार किंवा बुधवारी हा उपाय निश्चित करू शकता. कोणीही करू शकता, घरातील कोणीही, पुरुष महिला कोणीही करू शकता. फक्त महिलांनी ज्यावेळेस मासिक धर्म विटाळ सूतक असेल त्यावेळेस हा उपाय करायचा नाही, इतर वेळेस तुम्ही करू शकता. तर कधी करायचा? दिवसभरामध्ये कधीही करू शकता, अगदी रात्री झोपेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या देवघराच्या समोर बसायचं, स्वच्छ आसन टाका, स्वच्छ हातपाय धुवून घ्या. दिवा, प्रत्येक उपाय करताना प्रथम दिवा लावायचा आहे किंवा दीप प्रज्वलित करायचा आहे. 2 अगरबत्ती लावून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक काडीपेटी घ्यायची आहे. एक नवीन काडीपेटी घ्या, जी फुल भरलेली आहे, अशी न वापरलेली काडीपेटी घ्या. ती काडीपेटीमध्ये आपल्याला माहिती आहे, हे पहा, ह्या काड्या असतात, ह्या काड्यांनाही पुढे हे जे आहे ही दारूच असते. म्हणजे हे जे आहे हा जो गुल, याला गुल म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आमच्याकडे गुल म्हणतात. त्या गुलामध्ये सुद्धा दारूच भरलेली असते. त्याचप्रमाणे फटाके जे असतात, फटाक्यामध्ये पण दारू भरलेली असते. आणि ही जी दारू आहे ही दारूच कुणाचं प्रतिनिधित्व करते? तर राहू ग्रह जो आहे, राहू ग्रहाचं प्रतिनिधित्व ही दारू करते. आणि हीच दारू आपले जे काही घरामध्ये राहूने जे काही म्हणजे हे उचंबळ माजवलेले आहे ती शांत करण्याचं कामसुद्धा ही एक काडीपेटी करणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक काडीपेटी घ्यायची. त्यानंतर ना जे तुम्हाला मी चंदनाची लाकूड किंवा चंदनाची मुळी सांगितली आहे ती मुळी घ्यायची आणि ती मुळी तुम्हाला या काडीपेटीमध्ये आतमध्ये इथे ठेवून द्यायची आहे. ठेवून दिल्यानंतर काडीपेटी बंद करायची आणि जो निळ्या रंगाचा उलन किंवा निळ्या रंगाचा धागा सांगितला त्या धाग्याने ही जी काडीपेटी आहे पूर्णपणे गुंडाळून घ्यायची आहे. पहा, पूर्णपणे जोपर्यंत संपत नाही, काडीपेटी काहीच दिसली नाही पाहिजे, पूर्ण निळा धागा दिसला पाहिजे.
म्हणजे इकडच्या बाजूने, त्याचप्रमाणे इकडच्या बाजूने, म्हणजे चारही बाजूने तुम्हाला व्यवस्थित अशी ती काडीपेटी गुंडाळून घ्यायची आहे. गुंडाळून झाल्याच्या नंतर काडीपेटीला तो धागा गुंडाळून घ्यायचा आहे. धागा गुंडाळून झाल्याच्या नंतर व्यवस्थित तो धागा एका साईडला कुठेतरी हे करा, पण काडीपेटी अजिबात दिसली नाही पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला तो गुंडाळायचा आहे. गुंडाळून झाल्याच्या नंतर ना तुमच्या घरातील देवघराच्या समोरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ही जी काडीपेटी आहे किंवा हा जो उपाय तुम्ही करतात हे झाल्याच्या नंतर धागा गुंडाळून झाल्याच्यानंतर उजव्या हातामध्ये तुम्हाला ही काडीपेटी घ्यायची आहे आणि मूठ बंद करा किंवा असा हात ठेवला तरी चालेल. एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. मंत्र असा आहे, ओम राम राघवाय नमः, ओम राम राघवाय नमः, ओम राम राघवाय नमः, ओम राम राघवाय नमः, ओम राम राघवाय नमः. या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. पठण केल्याच्या नंतर तुम्हाला जी काही समस्या आहे किंवा तुम्हाला जो काही प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला येथे बोलायचा आहे. बोलून झाल्याच्या नंतर ही काडीपेटी घ्यायची आणि तुमच्या घरातील जो नैऋत्य दिशेचा जो कोपरा आहे त्या नैऋत्य दिशेचा कोपरा, आता ताई आम्हाला समजत नाही नैऋत्य दिशा कोणती आहे, तर तुम्हाला मोबाईलमध्ये पहा गुगल आहे, गुगलमध्ये कंपास असं टाकायचं आणि त्यावरती तुम्हाला दिशा सहजरित्याने दाखवली जाईल. आता ताई आमचं भाड्याचं घर आहे, मग तिथे केलं कोणतंही घर असू द्या, भाड्याचं असू द्या, स्वतःचं आहे असू द्या, तुम्ही कुठेही हा उपाय करू शकता. तुम्ही जेथे राहता, फक्त जेथे राहता. आता समजा एखादी महिला माहेरी गेलेली आहे काही दिवसांसाठी, म्हणजे 8-10 दिवसासाठी, तर ताई मी इथे उपाय करू शकतो का? तर नाही महिलांनो, तुम्ही म्हणजे जेथे राहता, जे तुमचं पतीचं घर आहे, समजा तुम्ही पतीसाठी उपाय करताय तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरी हा उपाय करायचा आहे. आता ज्या महिलांचा समजा डायव्होर्स झालेला आहे किंवा डायव्होर्सपर्यंत गेलेला आहे, त्या महिला त्यांच्या माहेरीच कंटिन्यू राहत आहेत, तर त्या महिला त्यांच्या माहेरी हा उपाय करू शकतात, काही हरकत नाही. तर त्या घराचा नैऋत्य कोपरा पाहायचा. नैऋत्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ही काडीपेटी ठेवायची आणि काडीपेटीवरती ही काडीपेटी पूर्ण दबेल, पूर्ण दबेल अशा प्रकारे इतकं जड असं एखादं भांडं म्हणा किंवा फ्लावर पॉट जो असतो एकदम जड तो ठेवायचा आहे, किंवा एखादी सुटकेस वगैरे असेल किंवा एखादी तुमची जड कपड्यांची बॅग वगैरे असेल तर ती जरी तुम्ही ठेवली तरी चालेल, किंवा कोणतीही जड वस्तू पहा, कोणते एखादं धान्याचं समजा पोतं वगैरे आहे तर त्या पोत्याच्या खाली जरी तुम्ही ही काडीपेटी ठेवून दिली तरीही चालेल. ही काडीपेटी कुणाच्याही निदर्शनास नाही आली पाहिजे आणि अशा ठिकाणी तुम्हाला ही एकदम दाबून ठेवून द्यायची आहे. पहा, ही काडीपेटी ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला खोटं नाही सांगत, अगदी 24 तासामध्येच तुम्हाला खूप छान आणि चमत्कारिक बदल तुमच्या जीवनामध्ये घडताना दिसून येतील आणि हळूहळू तुमच्या घरातील जो कोणी व्यक्ती व्यसनाच्या अधीन गेलेला आहे तो व्यक्तीसुद्धा पूर्ववत पहिल्यासारखा होताना दिसेल. तुमच्या जीवनामध्ये अनन्यसाधारण असे बदल होताना तुम्हाला या उपायामुळे दिसतील. तुमच्या घरामध्ये धन येईल, धन येण्याचे मार्ग खुले होतील. त्याचप्रमाणे पहा, आता ताई मी उपाय केला आहे, मग आता मला काही कामधंदा करायची गरज नाही, मला भगवंत देईल, स्वामी आई देईल, असं नसतं. स्वामी भक्तांनो, कसं असतं, आपण हे उपाय करतो, या सेवा करतो, कशासाठी करतो की आपले जे काही मार्ग आहेत ते खुले व्हावे, स्वामी आईने आपल्याला मार्ग दाखवावे यासाठी. परंतु हे उपाय करतानाच आपले जे कामाचं स्पीड आहे, तुम्ही जो काही उद्योग, व्यापार, धंदा किंवा नोकरी करत आहात त्यामध्ये तुम्हाला तुमचं 100 नाही 1000% तुम्हाला पूर्णत्व द्यायचं आहे. त्यानंतर स्वामी आई सर्व काही तुमच्या रस्त्यातील ज्या काही अडचणी आहेत त्या या उपायांच्या माध्यमातून दूर करण्याचं निश्चित तुम्हाला बळ देईल आणि तुमचे छान असं तुमच्या परपंच, तुमचा सुखी व्यवसाय सर्व काही छान असं होताना तुम्ही स्वतः सांगाल की ताई या उपायामुळे खूप बदल झालेला आहे. आणि निश्चित स्वामी वेळ आल्याच्या नंतर प्रत्येकाला देते. फक्त प्रत्येकाचं प्रारब्ध, प्रत्येकाचं कर्म हे वेगळं असतं, म्हणून काहींना लगेच उपाय केल्याच्या नंतर इफेक्ट जाणवतो, लगेच त्याचे ग्रह पूर्ववत होतात. परंतु काहींचे जे प्रारब्ध असतात, कर्म असतात, ह्या त्यामध्ये त्यांना काहींना वेळ लागतो तर काहींना त्वरित भेटतं. फक्त संयम ठेवायचा आहे, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे, निश्चित सर्व काही छानच होणार आहे. स्वामी द्यायलाच बसलेला आहे, आपण घ्यायला बसलेलो आहोत. आपल्याला फक्त सेवा आणि उपाय करायचे आहेत आणि मेहनत करायची ताकद आणि बळ ठेवायचं आहे. निश्चित आपले सर्व छानच होणार आहे. तर सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल, माहिती आवडली असेल, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सर्व सर्व सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.